महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. हा निकाल जवळपास सर्वांसाठीच अविश्वसनीय आणि अनपेक्षित होता. मराठा समाजाचा एवढा मोठा रोष, सोयाबीन आणि कापसाचे पडलेले भाव, वाढलेली महागाई, फुटलेले पक्ष या सगळ्या गोष्टी असताना आणि लोक उघडपणे सरकारच्या विरोधात बोलत असताना महायुतीची एवढी मोठी सुनामी का आली याचं विश्लेषण देशभर सुरू झालं आणि EVMबद्दल संशय व्यक्त व्हायला सुरुवात झाली. खरंच EVMमध्ये काही घोळ करून भाजपा ही निवडणूक जिंकली का असा संशय अनेकजण व्यक्त करायला लागले. हा संशय का व्यक्त केला जातोय, या संशयामागचं लॉजिक काय आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि महाराष्ट्रात भाजपने EVMमध्ये छेडछाड करून निवडणूक जिंकली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या 48 पैकी 31 जागा मिळाल्या. महायुतीची अक्षरशः धुळधाण झाली. भाजपनं महाविकास आघाडीतले दोन पक्ष फोडले होते. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला सरकारने ज्या प्रकारे हाताळलं होतं, चुकीचं आयात आणि निर्यात धोरण राबवून ज्या प्रकारे कांद्याचे भाव पाडले गेले होते, यासोबतच महागाई, बेरोजगारी या सगळ्या मुद्द्यांबद्दल महायुती सरकारच्या विरोधात जनतेत एक संताप होता. तो संताप लोकसभा निवडणुकीत लोकांनी मतपेटीत व्यक्त केला. आता हा संताप काही कमी अधिक प्रमाणात का होईना विधानसभा निवडणुकीत दिसेल हे सर्वांनाच अपेक्षित होतं, कारण लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अवघ्या 4 महिन्यांनंतर होणार होत्या. पण विधानसभा निवडणुका झाल्या आणि अविश्वसनीय असे निकाल लागले. महायुतीला 200पेक्षा जास्त जागा मिळाल्या. पण या निवडणुकीदरम्यान मी अनेक जिल्ह्यांमध्ये फिरलो, पण त्यावेळी मला अशी कोणतीही लाट अजिबात जाणवली नाही. उलट लोक सोयाबीन आणि कापसाच्या भावांबद्दल संताप व्यक्त करत होते. त्यासोबतच मराठा समाज devendra fadanavisांना अक्षरशः शिव्या घालत होता. भाजपबद्दल पॉझिटिव्ह बोलणारा माणूस जवळपास सापडत नव्हता. तरी भाजपला इतकी मतं कशी काय मिळाली हा प्रश्न सर्वांसमोरच आहे. या निवडणुकीत मी अनेक जिल्ह्यांमधल्या अनेक गावांमध्ये गेलो. या सगळ्या प्रवासात लोकांचा भाजपबद्दल असलेला अभूतपूर्व रोष मला जाणवला. आणि हे मी तुम्हाला अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो की भाजपला एवढ्या जागा मिळतील अशी परिस्थिती ग्राउंडवर अजिबात नव्हती. कारण जर लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोणत्याही एका बाजूला झुकलेले असले आणि त्यांनी मतदान कोणाला करायचं हे ठरवलेलं असलं तर ते लोकांच्या बोलण्यातून, त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून लगेच जाणवतं. भाजप समर्थकांना हा निकाल बघून आनंद जरी होत असला तरी एवढ्या जागा कशा काय आल्या हा प्रश्न त्यांच्यासुद्धा मनात आहेच. काही जण म्हणतील की लाडकी बहीण योजनेमुळे भाजपला इतकं यश मिळालं, पण मी या मुद्द्याशी पूर्णपणे सहमत नाही आहे.
कारण भाजपला या योजनेचा फायदा झाला हे नक्की आहे, पण या योजनेमुळं लोक बाकी सगळा रोष विसरून महायुतीला 200पेक्षा जास्त जागा देतील असं मानणं मूर्खपणाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना सरकारनं 1,500 रुपये दिले आणि तेलाच्या किमतीत भाव वाढवून त्यापेक्षा जास्त वसूल केले असं अनेक महिला आमच्याशी बोलताना उघडपणे बोलल्या. त्यामुळं लाडकी बहीण योजनेमुळं हुरळून जाऊन महिलांनी भाजपला मतदान केलं अशी अजिबात परिस्थिती नाही आहे. भाजपच्या यशाचं विश्लेषण करताना आणखी एक मुद्दा मांडला जातो, तो म्हणजे ओबीसी समाजानं एक गठ्ठा मतदान केलं आणि त्यामुळं महायुतीला एवढ्या जागा मिळाल्या. तर या मुद्द्यासोबत सुद्धा मी पूर्णपणे सहमत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे मराठा आणि ओबीसी यांचं ध्रुवीकरण लोकसभेलाच झालेलं होतं. त्यात विधानसभेला ओबीसींनी जास्त एकत्रितपणे मतदान केलं असं जरी मान्य केलं तरी एवढ्या जागांचा फरक पडणं हे केवळ अशक्य आहे. यासोबतच लोकांनी निकालाबद्दल संशय घेण्याचं आणखी एक कारण म्हणजे महाविकास आघाडीचे जवळपास सर्वच मोठे नेते पराभूत झाले. जे निवडून आले ते अगदी काठावर निवडून आले. अगदी मोदी लाटेतसुद्धा हजारोंचं लीड घेऊन निवडून येणारे नेते कोणतीही लाट नसताना सरसगट आणि महाराष्ट्रभर कसे काय पडले हा सर्वात मोठा प्रश्न आहे. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, धीरज देशमुख, ऋतुराज पाटील, यशोमती ठाकूर, के.सी. पाडवी, सुनील केदारांच्या पत्नी अनुजा केदार हे सगळे मोठे नेते पराभूत झाले. तर नाना पटोले, अमित देशमुख, rohit pawar यांच्यासारखे नेते अगदी काठावर निवडून आले. आता मी या सांगितलेल्या नावांपैकी अनेक नेते 2014च्या मोदी लाटेसुद्धा निवडून आले होते. मग यावेळी एकत्रितपणे कसे काय पराभूत झाले? याचा अर्थ यावेळी मोदी लाटेपेक्षाही मोठी लाट आली होती असं म्हणायचं का? तर तशी कोणतीही लाट ग्राउंड लेवलवर अजिबात नव्हती, हे उघड आहे. मग असं काय घडलं की ज्यामुळं महायुतीला एवढ्या बंपर जागा मिळाल्या? याचं उत्तर ना कोणत्या पत्रकाराकडे ना कोणत्या विश्लेषकाकडे. याशिवाय भाजपनं झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्रित घेतल्या, ज्यामध्ये महाराष्ट्रात भाजप जिंकली तर झारखंडमध्ये इंडिया आघाडी. काही दिवसांपूर्वी हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका पार पडल्या. यात सगळे एक्झिट पोल हरियाणात काँग्रेस जिंकेल असं सांगत असतानाही तिथं भाजप जिंकली, तर काश्मीरमध्ये इंडिया आघाडी. या चार राज्यांच्या निवडणुका बघून अशी एक चर्चा सुरू झाली की भाजप दोन राज्यांच्या जोडीमधलं एक राज्य विरोधकांना देतं तर एक राज्य स्वतःकडे ठेवतं. पण हे करत असताना जे आर्थिकदृष्ट्या श्रीमंत राज्य आहे ते भाजप स्वतःकडे ठेवतं आणि छोटं राज्य विरोधकांना देतं. असं केल्यामुळं EVMबद्दल लोकांना संशय येत नाही आणि कोणी प्रश्न उपस्थित केलाच तर जोडीतल्या दुसऱ्या राज्याकडे बोट दाखवता येतं. पण हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर सध्याच्या घडीला तरी आपल्याकडे EVM hack झाल्याचा किंवा त्यात काही छेडछाड करून निकाल बदलल्याचा असा कोणताही थेट पुरावा नसला तरीही या निकालावर संशय व्यक्त करायला जागा आहे एवढं मात्र नक्की आहे. आता हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर EVMमध्ये काही गडबड करून भाजपा जिंकली असं तुम्हाला वाटतं का? हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.